नमस्कार मंडळी, मी सुरेखा. माझ्याकडून तुम्हाला व तुमच्या गोड परिवाराला विजयदशमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर दुस दसऱ्याची पूजा कशी करायची तर मी तुम्हाला अगदी योग्य पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. तर आपल्याला सरस्वती, लक्ष्मी आणि शस्त्रपूजन करायचं असतं त्या दिवशी. चला आपण सुरुवात करूया. इकडे एक पाटावर मी लाल कपडा अंथरून घेतलाय. सरस्वती यंत्र काढलेलं आहे एका कोऱ्या पेजवर. नंतर एक लक्ष्मीचा फोटो ठेवलेला आहे आणि आपल्याला आता कलश स्थापन करायचा आहे. जसं आपण नेहमीप्रमाणे कलश स्थापन करतो तसा करायचा आहे. एका कलशामध्ये पाणी घेतलंय, कुंकुनी त्याच्यावर स्वस्तिक काढायचं आहे, बाजूनी त्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि नंतर कलशामध्ये आपल्याला गंध, अक्षदा, फूल, दुर्वा, एक पैसा आणि एक सुपारी घालायची आहे. तर हे सगळं मी आता घालून घेते त्याच्यामध्ये एक एक करून. हे बघा, आता पैसा आणि एक छोटी सुपारी इथे ती घातली, फूल घालायचं आहे. त्याच्यानंतर थोड्या दुर्वा घालून घ्यायचे. जसं अगदी नेहमीप्रमाणे कलश असतो ना तसं अगदी आपल्याला कलश स्थापन करायचा आहे. विड्याच्या पाण्याऐवजी तुम्ही आंब्याची पानं पण लावू शकता. मला आंब्याची पानं नाही भेटली म्हणून मी विड्याची पानं लावलेली आहेत. त्याच्यानंतर त्याच्यावर आपल्याला एक नारळ ठेवायचा आहे आणि नंतर त्याला आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. एक वेणी असेल तर अशी वेणी घालून घ्यायची आहे, नसेल तर तिकडे एक फूल घालायचं आहे नारळाच्या वरती. नंतर जिथे आपण कलश ठेवणार आहे त्याच्या खाली थोड्या अक्षदा घालायच्या, त्याच्यावर आपल्याला कलश ठेवून द्यायचा आहे. नंतर मी इकडे थोड्याशा अक्षदा घेतलेत आणि त्याच्यावर आता मी दिवा लावणार आहे. बघा, दिव्याची आता आपल्याला व्यवस्थित अशी पूजा करायची आहे. म्हणजे गंध, अक्षदा, फूल घालायचं आहे, नमस्कार करायचा आहे दिव्याला. त्याच्यानंतर इकडे दोन विड्याची पानं घेतले, सुपारी ठेवले, त्याला पण गंध, अक्षदा, फूल, दुर्वा घालायचे आहे. ही आपल्या गणपती बाप्पांची पूजा आहे. आणि तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्ही मूर्ती पण ठेवू शकता विड्याच्या पानावर. नंतर सरस्वतीचं जे यंत्र काढलेलं आहे त्याची आपल्याला पूजा करायची आहे. तिची झाल्यानंतर आपल्याला लक्ष्मीची पूजा करायची आहे. म्हणजे जो मी फोटो ठेवला आहे त्याची मी आता पूजा करून घेणार आहे. जर फोटो नसेल तुमच्याकडे, जर अशी छोटी मूर्ती असेल ना त्याची केली तरी चालते. नंतर सरस्वती म्हणून आम्ही इकडे मी लॅपटॉप आणि पुस्तकं काही ठेवणार आहे.
असं जे पुस्तकं असतात ती ठेवायची आपल्याला. नंतर शस्त्र पूजन म्हटल्यावर आपले शस्त्र म्हणजे पक्कड, कैची, हातोडी, चाकू हे ठेवायचं आहे शस्त्रपूजनसाठी. त्याच्यानंतर संध्याकाळी आपण गॅसची शेगडी, टी व्ही ह्याची पण पूजा करायची असते. नंतर आपली जी वाहनं काय असतील तर त्याची पण संध्याकाळी आपण पूजा करायची असते, म्हणजे हार, गंध, अक्षदा, फूल घालून, अगरबत्ती वगैरे ओवाळून. नंतर लक्ष्मी म्हणून मी काही पैसे आणि आपले गाडीची चावी असते, घराची चावी, तर त्याची पण मी पूजा करून घेते. आणि ह्या दिवशी आपल्याला आपट्याच्या पानाचं खूप महत्त्व असतं, तर ते आपट्याच्या पानाची पण आपल्याला पूजा करायची आहे. नंतर त्या सगळ्या वस्तूंची मी आता व्यवस्थित पूजा करून घेते, म्हणजे गंध, अक्षदा, फूल घालून घ्यायचं आहे. नंतर हे बघा, हे आपट्याचं पान आहे, तर ते मी असं ठेवलंय, त्याला पण गंध, अक्षदा, फूल घालायचं आहे. आणि जेवढे आपण सगळ्या वस्तू ठेवलेल्या आहेत तर त्याला एक एक असं आपट्याचं पान ठेवायचं आहे. आणि आमच्याकडे इकडे मग संध्याकाळी ही पूजा झाली ना की मग ते एकमेकाला आपट्याचं पान देतात आणि आपट्याचं पान देतात, बोलतात की मग सोनं घ्या, सोन्यासारखं राहावा. आणि संध्याकाळी नैवेद्य होईस तोपर्यंत आपल्याला एक फळ किंवा साखर किंवा दूध साखर ठेवायचं आहे. तर माझी ही पूजा तुम्हाला आवडली असल्यास लाईक जरूर करा.